जोरदार टाळ्या वाजवा सर्वांसाठी. खरोखर आदर्श व्यक्तिमत्व. 13 मध्ये नोकरीस माझा प्रारंभ केला. त्यावेळेचे मामाजीकडनं आम्ही खूप धडा घेऊ की आमचंही आरोग्य अशाच पद्धतीने राहिलं पाहिजे. आपुलकीने व आपलेपणाने सत्कार करत आहोत. आपली माणसं आपलीच असतात, आपल्याचसाठी कष्टतात, म्हणूनच आपल्या माना त्यांच्या पुढे नेहमीच झुकतात, नेहमीच झुकतात, नेहमीच झुकतात. हातभार आहे, आपल्याला सहकार्य आहे आणि अशा सर्वांचा सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मनास फुलवी मनास भुलवी, मनास फुलवी मनास भुलवी ही काव्य.
पासून पाहुणे आले आणि पाहुणे म्हणताय, सर मुलं जरा कोमजल्यासारखे दिसताय. आणि म्हटलं नाही होत तसं, मुलं आमचे खरोखर कोमजत नाहीत, मुलं एकदम टवटवे आहेत, मुलं म्हणजे आमचे देवाघरचे फुलं आहेत. बघूया एकदा आपण पाहुण्यांचं काय करूया. आपल्याला कार्यक्रम लवकर सुरू करायचा का नाही? काहीच आवाज येत नाही, मग कसं काय सुरू करायचा? सुरू करायचा का नाही? बर, पाहूया बरं की तुमची किती तयारी झाली. हा, आता पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यापूर्वी आपण काय करूया, पाहुण्यांचं एकदा जोरात फटाका टाळी वाजवून स्वागत करूया. फटाके फोडायचे का? वन, जोरात. वा वा, छान. सुरुवात करूया मान्यवरांचा परिचय आणि सत्कार. वेळेअभावी आपण दोन्ही एकत्रच करूया. ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे. ज्यांचे कार्य महान आहे, प्रेरणादायक प्रवास आहे. चहुदूर पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश आहे. चहुदूर पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश आहे. आपल्या येण्यातून झाला हा सोहळा हा साकार आहे. आपल्या येण्यातून झाला हा सोहळा साकार आहे. सुगंधित अशा मान्यवरांचा फुलातून सत्कार आहे, फुलातून सत्कार आहे. आजच्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष असलेले प्रयत्न यांच्याबद्दल मी दोन शब्द बोलू इच्छितो. प्रयत्नवादी माणसं स्वप्न सत्यात उतरवतात. प्रयत्नवादी माणसं स्वप्न सत्यात उतरवतात आणि स्वप्न साकारणारी माणसं ध्येयवादी असतात. ध्येयाचा ध्यास घेणारी माणसं धाडसी असतात आणि धाडसी माणसं नशिबावर नाही तर स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवतात, आपल्या कार्याचा ठसा उमटवतात. असे आपले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या मनमाड नगर परिषदेचे माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी साहेब माननीय शेषरावजी चौधरी साहेब यांच्यामुळे हा कार्यक्रम आपला घडून आला. अगदी ज्यावेळेस मॅडमांनी मगाशी सूत्रसंचालन करताना सांगितलं की आज महिन्यापूर्वी सहज एक साहेबांना मेसेज टाकला, साहेब आपल्याच विभागातील वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्पर्धा राबवल्या जात आहे, आपण राबवायचे का? त्याच मिनिटाला साहेबांनी लगेच होकार दिला, सर राबवा ना, घ्या ना, किती छान कार्यक्रम आहे. अशा आपल्या उत्तम प्रशासक असणारे आणि आपले सर्वांचे प्रेरणास्थान असणारे माननीय श्री शेषरावजी चौधरी साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या या शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुणजी नारकडे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय सीओ साहेबांचा सत्कार करावा.
टाळीचा ठेका जोरात आला पाहिजे. मस्त.
जोरदार तालियां बजाएंगे। नारखड़े सर चौधरी साहब का सत्कार मौजूद महफिल में सौ चिराग जल।
स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच नसते. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्या दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच नसते आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नीती सुद्धा करत नसते. असं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या या प्रभागाचे आणि आमच्या शाळेला वेळोवेळी मदत करणारे, नेहमी सहकार्य करणारे आपले सर्वांचे लाडके असे कैलासभाऊ पाटील म्हणजे छोटूभाऊ पाटील यांचा स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मी सुनील दत्त साखरे सर यांना अशी विनंती करतो की साखरे सरांनी छोटूभाऊंचा सत्कार करावा.
बंद.
हॅलो, नप शाळा क्रमांक 2 चे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सुनीलजी साखरे सर छोटे पाटील यांचं स्वागत करताना.
पाटील भाऊंबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. आमच्या शाळेंना अगदी वरद हस्त पाटील भाऊंचा नेहमीच असतो. कुठलीही गोष्ट त्यांच्याकडे घेऊन गेली आणि भाऊ नाही म्हटले असं कधीच झालं नाही. खूप खूप धन्यवाद भाऊ.
यानंतर आणि त्याच्या अंमलबजावणीची शान असते. भविष्याचे वटवृक्ष होणार आहात असे हे सुवर्ण ज्यावेळेस येणार, फोन लावला गालिबबाई त्यावेळेस म्हणणार, कधी सहकार्याला तयार असे व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या प्रभाग क्रमांक 2 चे गालिबभाई शेख यांचा सत्कार करण्यासाठी मी दीपकजी भावसार सर यांना अशी विनंती करतो की भावसार सरांनी गालिबभाईंचा सत्कार करावा.
उत्तर गालिब भाईंकडे नेहमीच हजर आहे.
केंद्र समन्वयक सन्माननीय भावसार सर सन्माननीय गालिबभाई यांचं स्वागत करताना.
असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या नगर परिषद मनमाडचे माननीय उपमुख्याधिकारी राजेंद्रजी पाटील साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी गोखले सरांना अशी विनंती करतो की त्यांनी पाटील साहेबांचा सत्कार करावा.
ज्यावेळेस आपल्या प्रशासन अधिकारी माननीय चंद्रमोरे मॅडम रिटायर झाल्या, त्यापुढं आपल्या शिक्षण मंडळापुढे प्रश्न पडला की अख्ख्या विभागात फक्त 3 ते 4च प्रशासन अधिकारी आहेत, मग आपला कारभार चालवायचा कसा? यावेळेस खंबीरपणे जबाबदारी घेतली ती आपल्या मनीष भाऊसाहेबांनी आणि अतिशय सुंदररित्या कार्यक्रम, अतिशय सुंदररित्या आपलं शिक्षण मंडळ त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत आहे. असं उत्तम असं नेतृत्व म्हणजे आपले सर्वांचे लाडके मनीष भाऊ गुजराती यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या या सांस्कृतिक समितीचे उपाध्यक्ष गोरे सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मनीष भाऊ गुजराती यांचा सत्कार करावा.
जा पुढे. बरोबर आहे सर, नेतृत्व करणं म्हणजे फक्त स्वतःने पुढे जाणे नाही, तर आपल्या संपूर्ण टीमला घेऊन काम करणं याला नेतृत्व म्हणतात आणि अतिशय उत्तम नेतृत्व या ठिकाणी गुजराती सर करत असतात.
उपस्थित असणारे लालाभाऊ नागरे, समाजसेवक तथा आमच्या शाळेमध्ये नेहमी मदतीसाठी तत्पर असणारे लालाभाऊ नागरे यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सचिव असणारे अनिल ठाकरे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी लालाभाऊ नागरे यांचा सत्कार करावा.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यांच्या सहकार्यामुळे आज आपल्या या ठिकाणी या कार्यक्रमाला अतिशय सुंदर अशी शोभा आलेली आहे.
तसेच आपल्या बुरकुलवाडीतील ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व म्हणजे मुरलीधर भाऊ ससाने. ससाने भाऊंचं नेहमी शाळेला येऊन मार्गदर्शन असतं. वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम शाळेत घेण्यासाठी सदैव तत्पर असतात आणि अशा या मुरलीधर भाऊ ससानेंचाही सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी अब्दुल अजीज सरांना अशी विनंती करतो की त्यांनी मुरलीधर भाऊ ससाने यांचा सत्कार करावा. संजूभाऊ दराडे, आपल्या मनमाड शहराचे उपशहर प्रमुख असणारे संजूभाऊ दराडे यांचा सत्कार करण्यासाठी मी हुसेन शाह सर यांना अशी विनंती करतो की हुसेन शाह सरांनी संजूभाऊ दराडे यांचा सत्कार करावा.
मंडळातील आपल्या शिक्षण मंडळातील सेवानिवृत्त मुख्याध्यापक तसंच पतसंस्थेवर ज्यांनी 10 ते 12 वर्ष माझ्या सेवेपुरतं मला माहित आहे की त्या वेळेस त्यांनी सचिवपद अतिशय सुंदररित्या आपली पतसंस्था चालवली, असं सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बोरड सर, ज्यांना आम्ही आदराने मामाजी म्हणतो, यांचा सत्कार करण्यासाठी मी निलेश वळवी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी मामाजींचा सत्कार करावा. यानंतर पुढे स्टेजवर दोन लेडीज दिसताय, दिसताय का रे? साहेबांच्या शेजारी ज्या बसल्या त्या आहेत होम मिनिस्टर. कोण आहेत? म्हणजे गृहमंत्री. या आहेत, यांची ओळख करून देतो. या आहेत माननीय सौ वैभवी चौधरी मॅडम, आपल्या शिवसाहेबांच्या मिसेस. यांचा सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सूत्रसंचालन कमिटीमधल्या तसंच आपल्या सांस्कृतिक समितीच्या असणाऱ्या सांस्कृतिक समितीमध्ये सदस्य असणाऱ्या आपल्याला शाळा क्रमांक 7च्या आदर्श शिक्षिका, विद्यार्थीप्रिय शिक्षिका अशा जाधव मॅडम, अर्चना जाधव मॅडम यांनी माननीय सौ वैभवी चौधरी मॅडम यांचा सत्कार करावा.
जोरदार टाळ्या वाजवायच्या विद्यार्थ्यांनी.
इथं लाभलेले आहेत. शाकदीपी मॅडम यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सांस्कृतिक नियोजन समितीच्या सदस्या खंदारे मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी शाकदीपी मॅडम यांचा सत्कार करावा.
अरे या मॅडम तुम्हाला मार्क देणार आहे, जोरात टाळ्या वाजवा. मार्क कमी मिळतील बरं का मग.
टाका जोरात फुलं. थोडं जरा जास्त गरम वाटायला लागलं का रे? मग जरा वारा येऊ द्या बरं का, जोरात सोसायटीचा वारा येऊ द्या जोरात. बघा बरं मस्त पैकी यायला लागला का वारा? छान वाटतंय का? जोरात जोरात. उपाध्यक्ष असणारे नगर परिषद शाळा क्रमांक 3 चे मुख्याध्यापक आदरणीय प्रकाशजी गोरे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी दिनकर भोये सरांना अशी विनंती करतो की त्यांनी गोरे सरांचा सत्कार करावा.
यांचा सत्कार करण्यासाठी मी कन्हैया ठाकरे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी अनिल ठाकरे सरांचा सत्कार करावा.
हाज़रीन महफिल समिति के अध्यक्ष स्कूल नंबर 7 के फाल मुअल्लिम मोहतरम विकास सर की खिदमत में फूलों का नजराना पेश करने के लिए आज के इस प्रोग्राम के सदर साहब मोहतरम शेषराव चौधरी साहब से मैं गुजारिश करता हूं कि इस सांस्कृतिक समिति के अध्यक्ष मोहतरम विकास सर का इस्तकबाल फूलों से करें। सूरज हूँ जिंदगी की रमक छोड़ जाऊंगा, सूरज हूँ जिंदगी की रमक छोड़ जाऊंगा, मैं डूब भी गया तो शफक छोड़ जाऊंगा, रह रहे के मुझको पड़ेंगे वरक वरक.
धन्यवाद सर.
जोरात टाळ्या वाजवा सर्वांनी.
अध्यक्षपद म्हणजे एक काटेरी मुकुट असतो आणि हा मुकुट अतिशय यशस्वीरित्या आतापर्यंत आजच्या आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विकासजी तरटे सर हे सांभाळत आहे. धन्यवाद सर.
ज्या अतिथी मान्यवरांचा मान सन्मान झाला ते मोलाचे, आणि जर नजर चुकीने जर राहिले असतील तर ते तर आमच्यासाठी लाख लाख मोलाचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.